भगवंताची कथा खऱ्या अर्थानं जीवाचं कल्याण करविणारी आहे. ईश्वराच्या सृष्टीत, मानवाच्या दृष्टीत, ईश्वराच्या सृष्टीत आणि मानवाच्या दृष्टीत जीवाचं कल्याण करविणारं एकमेव साधन जर काय असेल तर ते म्हणजे श्रीमद भागवत, अर्थात भगवंताची असणारी कथा. तर काय आहे हो भागवत म्हणजे? आपण अनेक कथा ऐकल्यात. श्रीमद भागवत त्यामध्ये काय असतं किंवा का त्याला श्रीमद भागवत म्हणतात? स्वतः भगवान परमात्म्याच्या मुखातून जे ग्रंथ निघालेत त्याच ग्रंथांना फक्त श्रीमद शब्द लागतो. हिंदूंचा धर्मग्रंथ कोणता? काल सांगितलं होतं पोरांनो, हिंदूंचा धर्मग्रंथ भगवद्गीता. त्या भगवद्गीतेला सुद्धा श्रीमद शब्द लागतो बरं का? स्वमुखे आपण सांगेतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्नो अर्जुनीसी. भगवंताच्या मुखातून तो ग्रंथ आला म्हणून श्रीमद शब्द. भागवत, भगवंत आणि भगवंताचे असणारे भक्त यांच्या कथा ज्याच्यामध्ये येतात त्याला म्हणतात भागवत. अगदी साधी आणि सरळ सोपी व्याख्या. आणि याच्या असणाऱ्या श्रवणानं कसल्याही प्रकारचा पापी असो त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. जिवंत माणसाचा उद्धार होईल यात नवल नाही. मी काल सांगून गेलो, जिवंत माणसाचा उद्धार श्रीमद भागवताच्या श्रवणानं होईल यात नवल नाही. अजिबात पुण्यकर्म न केलेला व्यक्ती सुद्धा मरणोपरांत जर त्याच्या उद्धारासाठी कथा केली तरी पण त्याचा उद्धार होतो. हे महात्म्य श्रीमद भागवताचं आहे.
जिसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म की व्यथा, ऐसी कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा.
ओ ऐसी कृष्ण कथा, ऐसी कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा, श्रीमद भागवत कथा. जय हो.
जिसे श्रवण कर मिट जाती है हो, हो
टाळी, सर्वांची टाळी, जय हो.
जिसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म की व्यथा, जय श्री कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा, जय श्री कृष्ण कथा.
ऐसी कृष्ण कथा, ऐसी कृष्ण कथा, ऐसी कृष्ण कथा, श्रीमद भागवत भागवत कथा.
जय हो. वा. जिसे श्रवण कर मिट जाती है जीवन मरण की व्यथा, ऐसी कृष्ण कथा. कृष्ण कथा म्हणजे फक्त कृष्ण अवतारात जे चरित्र केलं तेवढंच नाही बरं का, कारण बोलण्या बोलण्यात अर्थाचा भेद होतो, फरक पडतो. आपण बघा ना, बाजारात जर गेलो बाजारात जर गेलो भाजीपाला घ्यायला तुम्ही गेलात, मग समोरच्यांना विचारलं तुम्ही कशी दिली मेथीची भाजी, मग समोरच्यांना सांगितलं पंधरा रुपयाला जोडी आहे. मग आपण काय म्हणतो, काही कमी अधिक नाही का? आता तिथं तुमची अपेक्षा काय असती, त्यानं जी किंमत सांगितली त्याच्यापेक्षा कमीमध्ये आपल्याला भेटावं, बरोबर ना? पण म्हणताना आपण काय म्हणतो, काही कमी अधिक नाही का? मग अधिक शब्द काय येतो तिथं? तसा हा असणारा भेद. गोपाल कृष्ण भगवान की.
की जय.
म्हणून ही असणारी कृष्ण कथा, कृष्ण कथा अर्थात भगवान परमात्म्यानं, भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्यांचे असणारे अनेक अवतार झाले, काल मी सांगून गेलो. आणि त्या अनेक अवतारातील भगवंताच्या आणि भगवंताच्या भक्तांच्या असणाऱ्या कथा, त्याच्या श्रवणानं आपल्या असणाऱ्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही.